वाई विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय मकरंद पाटील यांच्या प्रचार सभेची आज सांगता होती. मात्र ही सांगता सभा नसून विजयाचीच सभा असल्याचं जमलेल्या सर्व ग्रामस्थांकडून, नागरिकांकडून, मतदारसंघातल्या आलेल्या प्रत्येक लोकांकडून सांगितले जाते. आता आपल्यासोबत आमदार मकरंद पाटलांचे बंधू माननीय खासदार नितीनकाका पाटील आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आजच्या सभेसंदर्भात, राहिलेल्या 2 दिवसातल्या पुढच्या रणनीती संदर्भात आणि विजया संदर्भात. काका, काय सांगाल तुम्ही, आजची सभा आणि पुढची रणनीती काय असेल?
नाही, एकूणच आता हे इलेक्शन चालू झालं, आपण पाहिलं सगळ्यांनी. एकूण 15 उमेदवार आहेत आबांच्या सहित. राहिलेले 14 उमेदवार जे आहेत, हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा मतदारसंघ आहे वाई खंडाळा महाबळेश्वर. साधारण 300-350 लहान मोठ्या गावांचा, वाड्या वस्त्यांचा आणि 300 किलोमीटर लांबीचा हा मतदारसंघ. पण मी पहिल्यांदा सुद्धा सांगितलं होतं की हे 14 उमेदवार मिळून जर का प्रत्येक गावाचा भोजा शिवून आले तरी सुद्धा त्यांचा विजय झाला असं मी मानेन. पण आज तुम्ही पाहताय की 14 उमेदवारातल्या ह्यांना अजून गावं सुद्धा सापडलेली नाहीत मतदारसंघातली. त्यामुळं बाकीचा विकास आणि ह्या गोष्टी तर फार लांबचा विषय आहे. ह्या सगळ्या मतदारसंघाची एकूण भौगोलिक आणि सर्वच तिथल्या असणाऱ्या प्रश्नांच्या असलेल्या उत्तरासहित ज्या माणसाला जाणीव आहे त्या आबांचं नेतृत्व आहे. लहान वाड्या वस्त्या या सगळ्या ठिकाणच्या लहान सहान प्रश्नांचं, सामान्य माणसाच्या असलेल्या सर्व प्रश्नांची जाण असलेलं हे आबांचं नेतृत्व आहे. आणि निश्चितपणाने आजची ही सभा आपण जर का पाहिली तर ही सांगता सभा नसून ही विजयी सभा होती आणि लोकांच्यात असलेला प्रचंड उत्साह, प्रचंड उत्साह म्हणजे आम्ही याच्यापूर्वी कधीच असा उत्साह कोणत्याही इलेक्शनमध्ये पाहिला नाही. आणि गेले 15 वर्ष आबांनी ज्या या मतदारसंघामध्ये काम केलं, आज त्याची पोच पावती लोक त्यांच्या प्रेमाच्या रूपाने आज आपल्याला देत आहेत हे पाहायला मिळते.
काल महाविकास आघाडीच्या उमेदवाराची प्रचार सांगता सभा झाली. त्या सभेला आदरणीय पवार साहेब उपस्थित होते. ऐन वेळेला त्यांच्याकडे एक चिठ्ठी आली आणि एक मेसेज दिला गेला, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, असं आहे, पवार साहेबांकडे कोणीतरी चिठ्ठी दिली आणि त्याच्यावर पवार साहेबांना बोलण्यास, दोन शब्द बोलण्यास भाग पाडलं. हा राजकारणातला हा सगळा विषय होत असतो, चालत असतो. पवार साहेब हे ज्येष्ठ नेते, आपल्याला आदरणीय आहेत ते, त्यामुळं त्यांनी दोन शब्द काही बोलले तर ते आशीर्वादासारखे घ्यायचे आपण, त्याचा काय बाकीचा अर्थ आपण काढत बसायचा नाही. हे इलेक्शनच्या प्रचाराच्या सभेनिमित्ताने दोन शब्द विरोधकावर बोलायचे असतात, त्या भावनेतनं पवार साहेबांनी केलेले ते वक्तव्य, त्याचा फारसा गांभीर्याने कोणी विचार करायची आवश्यकता
नाही. पण आबांनी सुद्धा मागाच्या भाषणात त्या वाक्याचा उल्लेख केला. मग नेमकं गद्दार कुणाला समजायचं आणि नेमकी गद्दारी कोणी केली?
नाही, राजकारणामध्ये गद्दार आणि हा विषय नसतो. जो आबांनी निर्णय घेतला अजितदादांच्या बरोबर जाण्याचा, तो केवळ आणि केवळ या किसनवीर कारखाना असेल आणि आमचा खंडाळा कारखाना असेल, हे दोन्ही कारखाने लिलावात निघण्याच्या परिस्थितीमध्ये होते आणि सगळ्या जनतेला माहिती आहे, संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की आबांनी हा निर्णय केवळ कारखाना वाचवण्यासाठीच घेतला आणि ज्याच्यासाठी निर्णय घेतला त्याच्यात आपण यशस्वी झालो ना. आज युतीच्या शासनाबरोबर आपण जाण्याचा निर्णय घेतला, त्याचा फायदाही झाला ना. आज 467 कोटी रुपये आपल्याला कारखान्याला मिळाले आणि ह्या दोन कारखान्यांना संजीवनी मिळाली ना. आज बुडालेले नाही तर आपण पाहिलं राज्यामध्ये इतर कारखान्यांचे लिलाव होतात, आज हा कारखाना लिलावापासून आपण वाचवायला यशस्वी झालो. हे युतीच्या सरकारमध्ये गेल्यामुळेच झालो, अन्यथा झालं नसतो. आणि त्याला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा, या तिन्ही नेत्यांनी आपल्याला पैसे उपलब्ध करून दिले, म्हणूनच आज आपला कारखाना वाचलेला आहे. हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे विषय.
की गुलालाची पोती आजच आणा असं पण आबांनी सांगितले, तर काय म्हणताय?
अतिशय म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक मताने आबा निवडून येतील. रेकॉर्ड होईल जिल्ह्यामध्ये, माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा. अतिशय चांगलं आणि सुंदर वातावरण आहे. आबांच्या विषयी लोकांच्या मनामध्ये प्रचंड प्रेम आहे आणि आज ते सगळे प्रेम पाहायला मिळते. त्यामुळं वाई विधानसभा मतदारसंघ हा रेकॉर्ड ब्रेक मताने आबांना विजय करेल. म्हणजे लोक तोंडात बोट घालतील इथपर्यंत मजल मताधिक्याची जाईल, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
तर हे होते माननीय आमदार मकरंद आबा पाटील यांचे बंधू खासदार नितीनकाका पाटील. त्यांच्याकडूनही विश्वास व्यक्त केला जातोय की रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं आमदार मकरंद पाटील यांचा विजय निश्चित आहे. कॅमेरामन अजित सपकाळसह प्रवीण गाडे, PRAGATI TIMES, वाई.